नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरं तर आज व्हिडिओचा एवढा अं, महत्त्वाचा विषय जरी नसला पण तो फ- फार गरजेचा आहे आणि तो विषय शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं मी मानतो. कारण की येत्या काळामध्ये आता साधारणतः एक आज बारा एप्रिल आहे आणि त्या हिशोबानेच आपल्याला नियोजन करायचं आहे आता पुढच्या. आणि जर पुढचं नियोजन करत असताना आता जे काय आपण छाटण्या झाल्या असतील, मालाचे सेटिंग होत आले असतील, बऱ्याच अडचणी आता बऱ्यापैकी आपल्या कमी कमी आपण करत चाललेलो आहे. परंतु आता ढगाळ वातावरण होते, बाकीच्या पण अडचणी आता येतं. अशा वेळेस मात्र वातावरणातील बदलामुळे आपल्या पिकावरती वेगवेगळे रोग येत असतात आणि ह्या रोगावरती नियंत्रण ठेवणं फार गरजेचं असतं. आता खूप मोठ्या प्रमाणात रोग येतात, खूप अडचणी होतात, असंही काही नाही. पेरूमध्ये एक दोनच रोग महत्त्वाचे असतात आणि त्याच्यावरतीच योग्य नियंत्रण ठेवलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्यापैकीच आपण एक महत्त्वाच्या रोगाविषयी आज अपडेट घेणार आहोत. याच्या अगोदर आपण याच्याविषयी माहिती सांगितली होती, परंतु आता आपण अपडेट देण्याचा मुद्दामून कारण आहे, कारण की ते शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही, छोट्या चुका असतात आणि त्या जर चुका होत चालल्या तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला त्याचा पुन्हा तोंड द्यावं लागतं. आता पेरू शेती करत असताना आपल्याला जे काय पेरूमध्ये पांढऱ्या ढेकून आहे किंवा मिलीबग आहे हा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो आणि हा कळ नकळत आपल्या झाडावरती कधी चढतो हा आपल्याला लक्षात येत नाही आणि अशा वेळेस मात्र आपल्या बागेचं खूप मोठं नुकसान होऊन जात असतो. आणि ह्यावरती जर आपण योग्य प्रकारे नियंत्रण ठेवलं तर निश्चित स्वरूपात आपला पेरू चांगल्या पद्धतीने निघत असतो. परंतु जर नियंत्रण नाही ठेवलं तर अगदी पन्नास टक्क्यापर्यंतचं सुद्धा नुकसान होताना दिसून येतं. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी योग्य ते नियोजन करणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही माझ्या हातात बघताय बऱ्याच वेळच्या व्हिडिओमध्ये हे एक गवत आहे आणि हे गवत सगळ्यांच्याच परिचयाचं आहे. काही ठिकाणी याला गाजर गवत असे म्हणतात, काही ठिकाणी काँग्रेस असं म्हणतात. वेगवेगळ्या भागात त्याचं नाव वेगवेगळ्या पद्धतीने ओळखलं जातं आणि हेच माझ्या बागेमध्ये सुद्धा होतं असं, म्हणजे ठराविक ठिकाणी खूप मोठी मोठी झाडं झाली होती आणि आज मी सगळ्या बागेला चक्कर मारून सगळं गवत काढून घेण्याचा प्रयत्न केला. आता मुद्दामून हे झाड दाखवायचं कारण असं आहे की जे काय मिलीबग आहे तुम्ही बारीक निरीक्षण करा. म्हणजे मी गेल्या तीन चार वर्षापासून मिलीग मिलीबग संबंधी निरीक्षण करतोय, काय त्याच्या उपाययोजना करते हे पाहत असतो आणि तो कसा येतो हे मी पाहत असतो. आता ज्यावेळेस मिलीबगचा ॲक्टिव्ह ॲक्टिवेट व्हायचा वेळ येते किंवा चालू व्हायला लागतो त्यावेळेस आपल्या सुरुवातीला असे जे काय गाजर गवत आहे याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात दिसत असतो. आणि जर आपल्या बागेमध्ये गवत राहिलं आणि असं जर गावात ग गाजर गवत मोठ्या प्रमाणात असेल तर याच्यावरती जर लवकर आला तर ह्योच आपला पुन्हा ह्या झाडावरती जाणार आहे, पेरूवरती जाणार आहे. आता हेच झाड एक तुम्हाला दाखवतो मी, दिसणार नाही कदाचित कॅमेऱ्यामध्ये, परंतु हे पाहता हे या ठिकाणी मिलीबग आहे. म्हणजे असं जर मिलीबग आपल्या झाडावरती असेल तर हाच मिलीबग पुन्हा आपल्या कुठं जाणार आहे, पेरूच्या बागेवरती जाणार आहे आणि पेरूच्या बागेवरती गेल्यावर निश्चितपणे आपलं पुन्हा नुकसान होणार आहे. म्हणून जे काही मिलीबग करता पोषक तण असतात आपल्या शेतामध्ये ते काढणं फार गरजेचं आहे आणि सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असतो ह्या गाजर गवतावरती. म्हणून हे गाजर गवत किंवा काँग्रेस काढणं फार गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या पेरूमध्ये कुठल्याही प्रकारचा मिलीबग येणार नाही आणि पुढचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करण्यास मदत होणार आहे. कारण की मी या झाडावरती चांगलं निरीक्षण केलं तर कुठं तो कुठेतरी आताशी कुठेतरी ॲक्टिव्ह होताना दिसून येत आहे. आणि इथं जर भरपूर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झाला तर निश्चित सुरुवात पुन्हा ह्या झाडावरती चढणार आहे आणि झाडावर चढला तर आपलं पुन्हा एकदा लॉसेस पुन्हा चालू होणार आहे. अशा वेळेस मात्र आपल्याला योग्य प्रकारचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. या संबंधीची मी काही औषधं सांगितली होती, परंतु औषधं सांगितल्यावरती प्रॉ प्रॉब्लेम असा येतोय, काय ना ती पटतात काय ना ती पटत नाही. परंतु साधारणतः आपण ताट्याचा अपलड असेल, स्लेअर फ्लो असेल किंवा डेंटसो असेल, अशा पद्धतीचे औषधं मी माझ्या शेतामध्ये वापरतो. तुम्ही तुमचे जे काही औषधं वापरायचे तुम्ही तुमच्या संबंधित कृषी सेवा केंद्राचा योग्य ते सल्ला घ्यायचा आहे आणि त्यांच्या मार्फतच आपल्या शेतीमध्ये ती औषधं वापरायची का जेणेकरून आपल्याला जे काही मिलीबग आहे ह्या मिलीबगवरती नियंत्रण आणता येईल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला पेरूची शेती करता येईल. म्हणून शेतकऱ्यांनी शेती करत असताना ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि काळजी घेतली तर निश्चित स्वरूपात आपल्याला पुढे जी काही हानी होणार आहे ती आपली कमी प्रमाणात होईल किंवा टाळता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये जे असं गाजर गवत असेल ते शक्यतो काढून टाकायचा प्रयत्न करा आणि काढल्यानंतर बाहेर नेऊन टाकायचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रकारचं गवत नसलं तर चांगलीच गोष्ट आहे, असेल तर ते निश्चितपणे काढून घ्या आणि बाहेर नेऊन टाकायचा प्रयत्न करा. आता तुम्ही पाहताय हे माझं बेड आहे, पूर्ण स्वच्छ करून घेतलं आणि जे गवत उगलंय ते आपण खाली टाकलेलं आहे. आता तुम्ही मागं मागं पाहत चालले तर आता असेच गाजर गवतच झाड आहे, तिथे पाहू इथे पण पाहू शकता, इथं पुढे पण इथे एक झाड पडलेलं आहे. आता हे हे पण झाड आहे. आता हे सकाळीच आपण स्वच्छता करत असताना उपटून टाकलेलं आहे. याच्यावरती जर बारीक पाहिलं तर पानाच्या पाठीमागे आपल्याला थोडं थोडं बारीक ॲक्टिवेशन दिसतंय आणि हे जर पुढे जाऊन जास्त राहिलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला पेरूच्या बागेत पुन्हा शिरकाव करणार आहे आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या बागेवरती दिसणार आहे. म्हणून शक्यतो जे काही गाजर गवत असेल ते काढायचा प्रयत्न करा, आपली बाग स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करा. जितकी बाग आपली स्वच्छ असेल तितक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा होईल आणि येत्या काळात आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटणार आहे. म्हणून अशा प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.